हाय फ्रेंड्स, आज आपण मिक्सरचा वापर न करता आमरस बनवणार आहोत एक नवीन पद्धतीने आणि तो आमरस काला पडू नये किंवा मग तो आमरस काला का पडतो यासाठी मी तुम्हाला टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे व्हिडिओ बघा. चला तर मग आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. ही व्हिडिओ आवडली तर एक लाईक नक्की करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तर मग इथं आमरस बनवण्यासाठी आपण दोन हापूस आंबे घेतलेले आहेत. हे रत्नागिरी हापूस आंबे आहेत आणि त्यानुसार आपल्याला इथे साखर वापरायची आहे. आता हे आंबे किती गोड आहेत त्यानुसारच आपल्याला ही साखर वापरायची आहे. साखरसुद्धा मी पिठी साखर बनवून घेतलेली आहे. आता आपण आमरस बनवण्यासाठी तयारी करून घेऊया, म्हणजे सुरुवात करूया. तर मी इथं जो आंबा होते आपले ठेवलेले त्याच्या अशा प्रकारे साल काढून घेणार आहे. अशा प्रकारे जर साल काढून घेतलं तर आंबा जो असतो त्याचा गर तो अजिबातही वाया जात नाही. जर आपण कापून घेतला हा आंबा तर त्याच्या साल सालाला आपला आंबा वेस्ट जातो, वाया जातो. त्यासाठी आपल्याला या प्रकारे साल काढून घ्यायचं आहे. जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे मी दोन्ही आंब्यांची सालं काढून घेणार आहे. इथे एक आंबा झालेला आहे साल काढून. आता मी याच प्रकारे दुसऱ्या आंब्याचे सुद्धा साल काढून घेणार आहे. आणि आपण हा आम आमरस आहे तो अजिबातही मिक्सरचा वापर किंवा मग रवीचा वापर न करता बनवणार आहोत. एकदम भारी अशी ही ट्रिक्स आहे. तर तुम्ही या पद्धतीने नक्की आमरस बनवून बघा आणि एकदम झटपट असा हा आमरस तयार होतो. तर मग आमरस बनवण्यासाठी आपण जे आंब आंब्यांची जी सालं काढून घेतलेली होती तो आंबा घ्यायचा आणि अशा प्रकारे गाळण असते ती घ्यायची, चाळण किंवा गाळण. जर तुमच्याकडे अशी जर गाळण नसेल तर जी पुरणाची चाळण असते ती घेतली तरीसुद्धा जमू शकते. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याला प्रेस करून असं थोडंसं असं घासून घ्यायचं, म्हणजे इझिली आपला हा आंब्याचा गर आहे तो खाली पडतो. आमरस आपल्याला व्यवस्थित आता स्मूथ असा आमरस मिळतो. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती भारी इझिली असा आमरस हा पडत आहे. अजिबातही मिक्सर किंवा रवीची गरज लागत नाही. लाईट गेली तर यासाठी आपल्याला आमरस बनवण्यासाठी थांबण्याची गरज नाही आहे. आणि जो राहिलेला जो साईडला चोथ्या असतो तो आपल्याला चमच्याच्या साहाय्याने असा त्याच्यातला सुद्धा आमरस पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. आणि याच प्रकारे मी ह्या दोन्ही आंब्यांचा संपूर्ण आमरस असा हा काढून घेतलेला आहे. आणि हा एकदम स्मूथ आणि एकदम भारी असा हा आमरस तयार झालेला आहे आपला. तुम्ही बघू शकता किती स्मूथ असा आमरस तयार झालेला आहे. अजिबातही मिक्सर किंवा मग रवीचा वापर न करता आज आपण आमरस बनवलेला आहे आणि एकदम झटपट असा आमरस तयार होतो. तर मग तुम्ही एकदा हा आमरस अशा प्रकारे नक्की बनवून बघा ह्या ट्रिक्सने.
तर मग यामध्ये आता आपल्याला वापरायची आहे साखर. चवीपुरती साखर वापरा. म्हणजे हे जे मी आंबे वापरले होते ते गोड होते म्हणून मी इथं दोन चमचे एवढी साखर वापरलेली आहे. त्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे जायफळ. जायफळसुद्धा टाकणं आवश्यक आहे, म्हणजे आमरस आहे तो शरीराला पचण्यासाठी सुद्धा हलका जातो आणि चव किंवा स्वादसुद्धा चांगला येतो जायफळ टाकल्याने. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा एवढी इलायचीची पूड टाकायची आणि हे सर्व साहित्य चांगलं असं आमरसामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. तर मग बघू शकताय मस्त असा हा आमरस आपला तयार झालेला आहे. वरून थोडेसे ड्रायफ्रूट टाकून मी गार्निशिंग करत आहे. तर मग हा आमरस काळा पडू नये किंवा मग जास्त वेळ टिकण्यासाठी यामध्ये तुम्ही दुधाचा वापर करू नका अजिबातही. दूध टाकल्याने आमरस जास्त काळ टिकत नाही आणि हा काळा पडू नये म्हणून यामध्ये जी आपली आंब्याची कोय असते ती टाका, म्हणजेच बाठा जो असतो आपण आमरस काढून साईडला राहिलेली कोय ती टाकून ठेवा. म्हणजेच व्यवस्थित असा सात आठ तासाच्या जास्त आपला हा आमरस काळा पडत नाही अजिबातही. आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात तर जास्त वेळसुद्धा हा काळा पडत नाही. तर मग चला एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा व्हिडिओला आणि त्याचबरोबर आपल्या चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल आणि त्या तुम्ही पाहू शकता. Bye bye.